कोल्हापूरमधला स्वतःचं आणि प्राण्यांचंही अस्तित्व टिकून असणारा हा गड तुम्हाला माहिती असेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण चाललो आहे कोल्हापूरमधला एक दुर्गम असा दुर्ग रांगणा किल्ल्यावरती. आणि आत्ता आपण पोहोचलो आहे पाडगावच्या पुढे. म्हणजे इथे एक गडावरती जाण्याआधी आपल्याला पाडगाव म्हणून एक गाव लागेल. तिथंच तुम्हाला काय असेल म्हणजे काही खरेदी करायची असेल तर तिथं आपण खरेदी करू शकता. तिथून पुढं पूर्ण जंगल ट्रेक लागतो. त्यानंतर छोटेसे वस्त्या लागतात पुढं, तिथं तुम्हाला काही भेटणार नाही. असं बोर्डच्या मदतीनं आम्ही वड्याच्या पुलापाशी येऊन पोहोचलो. तिथं दाद्यानं मला एक इन्सेक्ट दाखवला. इन्सेक्ट दाखवतोय तोपर्यंत तिकडं भैयानं वड्यातनं गाडी काढायला सुरुवात केली. तिकडं गाडी आम्ही बाहेर काढल्या आणि पुढं आम्हाला दिसला पूर्ण आपला खडकाळ प्रदेश. मग त्यातनं आपण जपून गाडी काढतोय तोपर्यंत आपल्याला रस्त्यातच तो सर्पमित्र आपल्याला दिसला. मग याबद्दल आपल्या सौर्यानं बरोबर अवेअरनेस केला आपल्याला.
जात कुठली?
वाईन स्नेक, याला मराठीत हरणटोळ म्हणतात.
हरणटोळ का?
तसा हा निमविषारी आहे, म्हणजे पूर्णच बिनविषारी नाही, थोडं विष असते.
पुढं खडकांचा भाग जास्त लागल्यामुळं आम्ही एका ठिकाणी गाड्या लावल्या आणि तिथनं पुढं आम्ही पैदलच यात्रा करायची असं ठरवलं. मग काय, सगळीच मंडळी आमची चालायला आम्ही सुरुवात केली आणि चालत चालत आम्ही पोचलो एका बोर्डापाशी.
जवळपास इथून दुर्ग रांगणा आपल्याला आहेत आणि हे आपले सवंगडी सगळे वळीनं चाललेले आहेत. एक 0.5 म्हणजे एक अर्धा किलोमीटर फक्त राहिलं आहे.
पुढं आल्यानंतर आपण असं बोर्डापाशी पोचतोया. मग या बोर्डावरती किल्ल्याची सगळी माहिती लिहिलेली आहे. याच बोर्डाच्या पुढनं जर आपण गेलं तर पहिला लागते आपल्याला चौकी आणि आपला लागतोय तो उमरा. मग अक्षयदादानं आणलेला हार आपल्या उमऱ्याला घातला आणि सगळ्यांनी महाराजांचं जयघोष करत आपण आपलं गड उतरायला सुरुवात केली. आता म्हणशील तुम्ही उतरायला म्हणजे काय, तर उतरायला म्हणजे की हा गड असा एकमेव असा किल्ला आहे की तो आपल्याला वरती चढायला लागत नाही, तो आपल्याला खाली खाली उतरत जायला लागतो. मग आपल्याला दिसतो या बाले किल्ला आणि त्याच्यावर फडकणारा आपला भगवा ध्वज. आता ह्या किल्ल्याचा इतिहास म्हणजे हा किल्ला बांधला शिलाहार राजा भोज दुसरा यानं. मग 1470 मध्ये महम्मद गवानं हा किल्ला जिंकलेला. बामणी साम्राज्याचं ज्यावेळी लयास गेलं त्यानंतर हा किल्ला आदिलशाही सामील झाला आणि आदिलशाही सरदार सामंताच्या ताब्यात ह्यो गड होता. नंतर पुढे जाऊन 1658 मध्ये विजापूरचा सरदार रुस्तमे जमाननं हा गड जिंकून घेतला. आणि मग त्यानंतर महाराजांचा अधिकारी राहुजी पंडित हे कोकणातला अधिकारी होतं, त्याने रुस्तमे जमानकडून हा किल्ला त्यावेळी जिंकून घेतलेला. जरा पुढे गेल्यानंतर डाव्या हाताला आपल्याला छोटंसं असं मंदिर दिसेल. स्थानिकांच्या मते हे बांदेश्वराचं मंदिर आहे. मंदिरापासनं पुढे आल्यानंतर आपण येऊन पोचतो या बाले किल्ल्यापाशी. जर आपण बघितलं बाले किल्ल्याच्या डाव्या साईडला 7 ते 8 फुटाचा असा अरुंद असा रस्ता आहे.
आता शत्रू सैनिकांनी जर पुढून जर आक्रमण केलं तर कमीत कमी सैनिक पुढं यावं आणि बालेकिल्ल्यावरून दगडांचा मारा केल्यानंतर दुसऱ्या साईडला दरीत पडावं यासाठी ही केलेली रचना आहे. युद्धशास्त्राच्या दृष्टीनं ह्या बांधकामाला रणमंड असं म्हणतात. आता या रस्त्यानं पुढं आल्यानंतर आपल्याला दिसतोय तो म्हणजे उत्तराभिमुख गणेश दरवाजा. आता ह्या दरवाजाची जर बांधणी आपण बघितली सा तर उजवीकडे आपल्याला दिसतोय ती भली मोठी अशी तटबंदी आणि डावीकडे दिसतोय तो म्हणजे आपला बुरुज. यातनंच आपण पुढं आल्यानंतर आपल्याला दिसतो तो म्हणजे आपला गोमुखी बांधणीचा हनुमंत दरवाजा. त्यानंतर दरवाजाच्या पुढे बसून सौर्यानं गडाची आणि त्या गावकऱ्यांचं जोडलेली नाळ कशी आहे ती याबद्दल सांगायला सुरुवात केली.
की रांगण्याला कसं होतं पहिला, आता रस्ता झालाय, रस्ता नव्हता, मग पाटगाव बसणं चालत यायला लागायचं जंगलातनं पूर्ण. आणि इथं वाटाड्या काही मिळत नाहीत, कारण फक्त ती चिकेवाडी, तांब्याची वाडी, परत आड गाव आहे, अशीच गावं नाही जवळ. मग येताना काय नाही, पण जाताना कसं व्हायचं, राहायला काय इथं जरा जंगल असल्यामुळे राहायला जरा रिस्कच आहे नाही. मग ते जाताना कसं व्हायचं, इकडची काय काय लोक म्हणजे जे आलेले आहेत इकडं, मग ती पण जायची संग संग. मग शाळेला वगैरे पोरं जी यायचीत ना इकडं, मग ती खाली असायचीत नाही शाळेला. मग इकडच्या काय काय लोकांना हे व्हायचं की बाबा आपली पोरं येतील का नाही इकडं वर. मग त्यातच ती स्टोरी होती ती की ती निघालेली सगळी इथली, आणि ही निघत असताना ह्यासनी वाट कळना. मग एक माणूस होता, तो मदतीला येतो म्हणला, मग तो पण याच्या संघ वाटाडच होता, इथला वाडीतलाच होता, आता वाडीचं नाव माहीत नाही. तो त्यानं मदत केली मात्र जंगलातनं जायला, कारण त्यावेळी अस्वल भरपूर होती, अस्वलाचं भ्या पण होतं. पण तो मुळात ह्यांच्या मदतीला आला नव्हता, त्याला त्याचं पोरगं शाळेतनं आलेलं आणि तो तिथंच असं एक जंगलात टावर असा आहे काय मोठा, तिथं थांबलेलं ती पोरगं. मग त्या पोरग्याच्या काळजी पाहिजे फक्त इकडं एवढ्या जंगलातनं ती बाबा आलंय का नाही, सुखरूप आहे का नाही बघायसाठी तिथे जंगलातनं त्यांच्या संग आलं, त्यासनी पण वाट दावली आणि पोरग्याची गाठ पडली. मग ते असं जंगलात जाऊन त्याने पोरग्याची गाठ घेतली आणि परत मग ती पोरगान ती गेली रिटर्न इकडं आली. आणि ती पोरगं परत ह्यांनी काय तर ही जी ट्रेकला टीम होती तिने जरा परत कॉन्टॅक्ट वगैरे साधलं तर ती पोरगं बीटेक कॉम्प्युटरमधनं झालेलं आहे. पण ती वडिलाची आणि ती म्हणजे एवढ्या अस्वलाच वगैरे असताना सुद्धा वडील आपल्या पोरग्याला भेटायला होते की त्या ज्यावेळी ट्रेकर टीमने बघितली का नाही त्यावेळी त्यासनी खरा बाप कळाला. म्हणजे एवढं भारी त्या पुस्तकातले भारी लेख आहे, म्हणजे माझ्यापेक्षा तिथं आणि जर वाचलं का नाही त्या पुस्तकात, Sahyadri च्या गिरीशिखरांवरून आहे, पण लेखकांचं मला डॉक्टर आहे ते, लेखकांचा एक्झॅक्ट नाव मला आठवणार, पण जबरदस्त दिले त्यांनी.
पुस्तकाचं नाव काय?
आणि
सौर्यानं सांगितलेली स्टोरी ऐकून आपण पुढल्या बाजूस आलो. आतल्या बाजूला आपल्याला पहारेकरी अशा देवळ्या दिसतात आणि त्याच्याच पुढे जर आपण बघितलं तर पुरातन काळातल्या आपल्याला तोफा दिसतात, ज्या की गड संवर्धकांनी जशाच्या तशा अजून पण जपून ठेवलेल्या आहेत. तिथं लावलेल्या पाट्यांवरली माहिती घेऊन आम्ही पुढल्या अंगास आलो. पुढल्या अंगाला आपल्याला किल्ले निंबाळकर यांचा वाडा भेटतोय. तिथं असलेली सुस्थितीत असणारी भिंत आणि आपल्याला चौकट बघायला भेटते. चौकटीतनं आतनं गेल्यानंतर आपल्याला दिसतो तो म्हणजे फारसी भाषेत लिहिलेला हा लेख.
आणि त्याच्या साईडला आपल्याला भेटते चौरस आकाराची विहीर. आता ह्या विहिरीला निंबाळकर बावडी असंही म्हणतात. तसं ह्या विहिरीला सुस्थितीत असणाऱ्या आपल्याला पायऱ्याही बघायला भेटतात. वाड्याच्या साईडनं पुढे गेल्यावर आपल्याला गडाचा तिसरा दरवाजा भेटतोय, जो की अजून असा भक्कम असा उभा आहे. जर आपण डाव्या साईडला बघितलं तर त्याच्यावरती जायला आपल्याला वरती पायऱ्या दिसतात आणि त्यातनंच जर आपण पुढे गेलो तर आपल्याला भक्कम असं भिंती भेटतील आणि आपल्याला पुढे बघायला भेटतील की दोन दरवाजे, जे की एका मागोमाग एक आहेत. त्यातनंच पुढे आल्यावर ह्या अशा आपल्याला देवळा दिसतात. यामध्ये आल्यावर जणू काय आपल्याला शिवकाळात आलोय याचा आपल्याला भास होऊन जातोय. ह्या दरवाजातनं पुढे आल्यावर आपल्याला एक बोर्ड दिसतोय, ज्याच्यावरती लिहिलंय गणेश मंदिर, राजवाडा आणि महादेव मंदिराकडे जायसाठी मार्ग. मग आपण त्याच मार्गावर चालायला सुरुवात करतोय. तर वन विभागाने हा असा सुस्थितीत केलेला आपल्याला रस्ता बघायला भेटतोय. त्याच रोडनं आपण पुढे गेल्यानंतर आपण जातोय ते म्हणजे महादेवाच्या मंदिरात. आता या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या गर्भगृहात आपल्याला दोन लिंग असलेली आपल्याला शिवपिंड अशी बघायला भेटते. महादेवाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर जर आपल्याला गणेशाचं दर्शन घ्यायचं असेल तर आपल्याला दरीच्या दिशेनं पुढे यायला लागेल. तिथं आपल्याला छोटंखानी असलेलं आपल्या गणेशाचं मंदिर अजून पण सुस्थितीत असं आपल्याला बघायला भेटतंय. आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं आणि डाव्या अंगानं आम्ही चालायला सुरुवात केली. पुढे गेल्यावर आम्हाला एक तळं असं दिसलेलं आणि तळ्याच्या शेजारून आम्ही पुढे गेल्यानंतर आपल्याला राजसदर किंवा राजवास्तू आपल्याला बघायला भेटत्या. वास्तू बघून झाल्यावर आम्ही उजव्या अंगानं रांगणाई देवीचं दर्शन घ्यायला आगेकूच केली. देवीच्या मंदिराच्या पुढे ही अशी आपल्याला 15 फूट उंचीची दीपमाळ बघायला भेटेल आणि त्याच पुढं आपल्याला एक तोपही बघायला भेटेल. तसंच मंदिराच्या डाव्या साईडला आपल्याला हनुमंतरायाचं मंदिर बघायला भेटतं आणि उजव्या साईडला प्रेमींसाठी आपल्याला ओसऱ्या बांधलेल्या दिसतात, ज्या की वन विभागाने बांधलेल्या आहेत. मंदिराच्या आत गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला दगडी चौथऱ्यावरती वसवलेली रांगणाई देवीची शस्त्रसज्ज अशी मूर्ती बघायला भेटते. ह्या मंगलमय वातावरणातनं आपण बाहेर पडल्यानंतर आपण गडाच्या डाव्या साईडला गेल्यानंतर आपल्याला एक तळं लागतं आणि तळ्याच्या साईडला आपल्याला अनेक महादेवाचे आपल्याला मंदिर लागतं. त्याच मंदिरापासून जर आपण पुढे गेलो तर आपल्याला लागतो तो म्हणजे आपला कोकण दरवाजा. कोकण दरवाजा बघायसाठी मग आम्ही गवतातनं वाट काढत काढत पुढं आगेकूच करायला चालू केली. पुढं सरकत सरकत नितीनदा आणि अक्षदांनी आमच्यासाठी सुकर असा रस्ता बघितला आणि जवळच आम्हाला धबधब्याचा आवाजही येत होता. मग काय, जवळ येताच आम्ही तिथं पोचलो. पोरं मग सगळे रील काढायला चालू केली, कोणाचं फोटो सेशन आपलं चालू झालं. आम्ही इकडे धबधब्याचा फोटो काढतोय तोपर्यंत नितीनदा आणि अक्षदा साईडच्या असलेल्या कपारीत गेलीत. कशाला गेली असतील तर तिथनं बसून बाहेरचं असलेलं Location बघत होते की कुठनं फोटो काढायला चांगलं Location आहे.
थोड्या वेळानं का होईना पण दोघांनी Location चांगलं भेटलं की जिथनं आपण फोटो काढू शकतो या. मग तेवढ्यात सगळी आपली पोरं दमलेलीत आणि मग त्यात मग पोरांनी हातपाय धुवायला चालू केलं. कुणी फेसवॉश आणलेला फेसवॉश करायला चालू केलं कोण. मग सगळ्यांचा आवरून आपण दरवाजाकडे जायला चालू केलं. आता इथं तुम्ही जर बघितलं सा तर ही पूर्ण झाडी अशी उगवलेली आहे या, नाहीतर इथनंच आपण जाऊ शकतो या. पण आता आपल्याला वरून जायला लागेल दरवाजाकडं आणि वरून गेल्यानंतर तुम्हाला हा दिसतोय तो म्हणजे कोकण दरवाजा. कोकण दरवाजातनं पुढे गेल्यानंतर आपल्याला सगळं खाली घर दिसेल, कारण पावसाळ्यामुळं तिथं झाडे उगवलेले आहेत, त्यामुळं पुढं काय दिसणार नाही. पण ही वाट ही आपल्या खालील गावातील नारूळ गावातनं वर येत्या. इथं आल्यानंतर आपल्या डाव्या हाताला आपल्याला दिसेल भक्कम अशी तटबंदी आणि उजव्या हाताला आहे आपला अजूनही भक्कम असा बुरुज. पोरांच्या मनात इथनंच खाली जायचा विचार चालू होता, पण आम्ही निसर्गाच्या सौंदर्यात इतकं मोहून गेलो की आम्ही तिथंच बसलो. काही काही वेळानंतर आम्ही परतीचा मार्ग निवडला. एवढाच गड हाय असं समजून बऱ्यापैकी लोक ही माघारी परततात, पण राहते ती हाती सोनमाची. खाली उतरून गेल्यानंतर आपल्याला दिसेल गडाचा मुख्य बुरुज आणि त्याच्याच पुढे आपल्याला दिसेल चिलखती बुरुज.
आणि फायनली आपला ट्रेक आपण कंप्लीट करून आपण आता परतीच्या वाटेवर जात आहे. आणि सगळा गड आपल्याला दावलेला आहे अक्षयदा, नितीनदा आणि सतीशदा यांनी बरोबर असा आम्हाला पदशीर, आम्हाला पण कळालं नसतं जर आम्ही स्वतःहून आलो असतो तर. तर यांनी पूर्ण आम्हाला गड संपूर्ण दाखवला आणि त्यांचे धन्यवाद.
तर आमचा हा ट्रेक कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.